जो त्याच्या स्वतःवर, त्याच्या कामावर त्याचे पूर्ण लक्ष केंद्रित करतो त्याचे कल्याणच होत असते. पण जो इतरांकडे लक्ष देण्यात, इतरांना पाहण्यात त्याचा मोलाचा वेळ वाया घालवतो त्याचे जीवन हे तुलना आणि असंतोषानेच संपून जाते, हे कायम लक्षात ठेवा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज आपण ह्या संदेशातून पाहणार आहोत की आयुष्यात असे अनेक लोक भेटतात की त्यांची कदर करून देखील आपली कदर ते करत नाहीत, ते आपल्याला वेळ देत नाहीत. मग अशा वेळेस आपण काय करावे? तर स्वीकारायला शिका, नाकारायला शिका, जिथे आदर नाही तिथून उठायला शिका. माणूस म्हणजे काय तर फक्त परिस्थितीने बनवलेला पुतळा. सुखाचा मार्ग नसतो, पण माणसाला स्वतःसाठी मार्ग बनवावा लागतो. ज्याला ही गोष्ट समजली समाज की सुखाने त्याचा पत्ता लिहून घेतला आहे. तुम्ही जितके जास्त त्याग करणार तितकेच तुम्हाला मिळत जाणार. लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही करत बसू नका. पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरतील. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, लोकांची तुम्ही पर्वा, चिंता, काळजी करत बसू नका. तुम्हाला जे योग्य वाटते ते तुम्ही करा, ज्यामध्ये तुम्ही आनंदी आहात. लक्षात ठेवा, हे आयुष्य, हे जीवन तुमचे आहे, लोकांचे नाही. जर कोणी तुमची स्तुती करत असेल तर लगेच तुम्ही नाचायला सुरुवात करू नका, कारण स्तुतीच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. काही बिनडोक माणसे अशी असतात की ते लगेच उड्या मारायला लागतात आणि स्वतःच्या पायावर कुऱ्हाड पाडून घेत असतात. होय मित्रांनो, आपल्या आयुष्यात विनाकारण समस्या येत नाहीत. ते येण्याचं सार असा आहे की आपल्याला आपल्या आयुष्यात काहीतरी बदलण्याची गरज असते आणि आपल्यातील तो बदलाव घडवून आणण्यासाठीच आपल्या आयुष्यात समस्या येत असतात. आणि भगवंत पाहत असतात की त्यांचा प्रिय भक्त, त्यांचं लाडकं बाळ किती मजबूत आहे ते. म्हणून आयुष्यात संकटे आली तर हरून जाऊ नका, खंबीरपणे त्यांचा सामना करा. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आयुष्यात सर्वात चांगली आणि सर्वात वाईट गोष्ट अशी आहे की कोणतीच गोष्ट कायम टिकणार नाही. चांगले किंवा वाईट दोन्ही दिवस निघून जातात, पण वयाच्या उंबरठ्यावर आपल्या सर्वांना समजू लागते. आयुष्याचे काही प्रकरण असे असतात ज्यांना आज नाही तर उद्या बंद करावेच लागते. म्हणूनच आपल्यासाठी नसलेली गोष्टी जबरदस्तीने धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. सोडून द्यायला शिका. आयुष्यात एकटे राहिलात तरी चालेल, पण बळजबरीने कोणाशीही नातं ठेवण्याचा हट्ट तुम्ही धरू नका.
होय मित्रांनो, समोरच्या व्यक्तीला आपल्याला आयुष्यातून जर जायची असेल तर त्याला आपल्या आयुष्यातून सहज मुक्त करून टाका. ते नातं तिथेच तुम्ही फुलस्टॉप करा, कारण जबरदस्तीने कोणतंच नातं हे टिकत नाही. बळजबरीने कोणतीच गोष्ट ही शेवटपर्यंत जात नाही, तशीच त्या नात्याची सुद्धा आहे. जर तुम्हाला नातंच जर कायम शेवटपर्यंत ठेवायचं असेल, टिकवायचं असेल तर ते भगवंताशी ठेवा. भगवंताचे नामस्मरण करा, भगवंताची भक्ती करा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करा. होय मित्रांनो, कधी कधी आयुष्यात पुढे जाण्यासाठी एक पाऊल मागे यावे लागते. तो आपला कमकुवतपणा नाही तर समजूतदारपणा आहे. स्वामी भक्तांनो, वेळ आणि कदर सुद्धा अप्रतिम आहे. ज्याची तुम्ही कदर करता तो वेळ देत नाही आणि ज्याला वेळ देता तो कदर करत नाही. अशा बिनडोक माणसांना तुमच्या आयुष्यातून काढून टाका जो तुमची कदर करत नाही आणि तुम्हाला वेळ देत नाही, कारण तुम्ही त्याच्यासाठी सर्वस्वपणाला लावलेला असता आणि तो त्या तुमचा गैरफायदा घेत असतो. तुमची काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे तुम्ही कधीच दुर्लक्ष करायचं नाही, कारण एक ना एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करता करता तुम्ही हिरा गमावला आहे. आणि काही अशी अविचारी लोक असतात की त्यांना दगडातला, कोळशातला आणि हिऱ्यातला अर्थच समजत नाही. ते कायम दगड म्हणत म्हणत, जसे पैसा म्हणत म्हणत आपल्या आयुष्यातील आलेली अमूल्य व्यक्ती यांना गमावत बसतात. होय मित्रांनो, जगात असे काही लोक आहेत ज्यांच्यावर तुम्ही कितीही प्रेम करा, आदर करा, तरी ते तुमची फसवणूक करवना करणारच, तुम्हाला धोका देणारच, कारण तुम्ही लोकांचा स्वभाव कधी कधीच बदलू शकत नाही. त्यामुळे सतर्क राहा. जर कोणाला तुमच्या सोबत राहायचं नसेल तर त्यांना तुम्ही मुक्त करा. जबरदस्तीने पकडून तुम्ही ठेवू शकत नाही. सुखाचा कोणताही निश्चित मार्ग नाही, ते प्रत्येक माणसाला स्वतःच बनवावा लागतो. त्यामुळे सुखासाठी दुसऱ्यावर तुम्ही अवलंबून राहू नका. ज्याला ही गोष्ट माहीत असेल त्याने समजून घेतलं आणि सुखाने त्याचा पत्ता लिहिला. कायम तुम्ही सुखी राहा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का लोक कदर का करत नाही? कारण आपण त्यांच्यासाठी आहोत याची जाणीव आपण करून देतो. त्यामुळे त्यांना वाटते जेव्हा आप पाहिजे ते तेव्हा आपला फायदा करून घेऊ शकता. जसे पाहिजे तसे तुमच्याकडून सर्व काही त्यांचे कामे करून घेऊ शकता. संबंध त्याच्याशीच बनवा जो आदर, सन्मान आणि प्रेम देईल. कारण आयुष्यात मतलबांची गर्दी वाढवून काहीच उपयोग नाही. स्वतःचा चांगुलपणा इतका वाढवा की तो सांगण्यासाठी शब्दांचे जाळे विणावे लागणार नाही.
होय मित्रांनो, आपली माणसे नाही, आपले कर्म पाहून आपल्याकडे येत असतात आणि त्यांचा स्वार्थ संपला की निघून जातात. कारण आजच्या काळात कोणीही आपलं नाही. जोपर्यंत काही स्वार्थ असतो तोपर्यंतच माणसे आपली असतात. जेव्हा तुमचं असणं आणि नसणं समान होतं त्याच्यासाठी जग तुम्ही नसलेलेच बरे असता. त्यामुळे मित्रांनो, वेळ कधीच कोणाची थांबणार नाही. आज वाईट काळ चालू आहे तर उद्या नक्कीच येणार आहे. तुम्ही फक्त निस्वार्थपणे वागा आणि ते तुमच्या हातात आहे. आयुष्यात कोणत्याही समस्येतून पळून जाऊ नका, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी संकटे तुमची साथ सोडणार नाही. त्यामुळे संकटांना थांबा आणि खंबीरपणे संकटांचा सामना करा. होय मित्रांनो, जे लोक तुम्हाला म्हणतात की वेळ त्यांच्याकडे वेळ नाही, तर त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, फक्त ते तुम्हाला देऊ शकत नाही. कारण समजून घ्या की आता त्यांना तुमची गरज नाही. अशा कपटी लोकांसोबत तुम्ही कायम जोडले जाऊ नका, त्यांच्यापासून अलिप्त राहिलात तेवढेच बरे होईल. मित्रांनो, आजचा हा भक्तिमय, स्वामीमय आणि प्रेरणादायी आयुष्याला वळण देणारा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनत असता. मित्रांनो मित्रांनो स्वामी महाराजांची कृपा तुमच्या तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम असू असे मी देवाकडे मनापासून प्रार्थना करते. तुमच्या सर्व स्वप्ने, तुमची सर्व इच्छा स्वामी आई पूर्ण करोत हीच मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.